नमस्कार, मी दीक्षा रंधवे. आपण पाहत आहात के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. कालकथित रुक्मीनबाई तुकाराम देवणीकर दुखद निधन. देवणी खुर्द स्मशानभूमीत जनसमुदाय साक्षीने अनंततात विलन. देवणी तालुक्यातील देवणी खुर्द येथील रुक्मीनबाई तुकाराम देवणीकर यांचे हृदयविकाराचे निधन झाले. त्यांच्या अंत्यसंस्कार देवणी खुर्द स्मशानभूमीत देवणी परिसरातील कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा या ठिकाणाहून अंत अंतदर्शन घेण्यासाठी देवणी खुर्दमध्ये जनसमुदाय उपस्थित फार मोठी होती. ना भविष्य ना भूतो या अंतर्दर्शन घेण्यासाठी रुक्मीनबाई तुकाराम पाटील देवणीकर प्रशांत कांबळे यांच्या घरी जनसमुदायाने घेतले दर्शन. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा, तीन मुली, सुना असा नातवंड मोठा परिवार आहे. ते पत्रकार भैयासाहेब देवणीकर यांच्या मातोश्री होत्या. त्यांच्या जाण्याने देवणी तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत होती. K J news India Marathi, Deoni, Laxman Randhave.
अंतिम विधीला सुरुवात करत असताना उपस्थित सर्वांचे आभार मानून अतिशय मनमिळाऊ असलेल्या सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्या रुक्मीनबाई देवणीकर यांच्या अंतिम समयाला उपस्थित असलेल्या सर्वांना मी विनंती करतोय की या ठिकाणी हा बौद्ध विधी घेण्यासाठी श्रामणेर बौद्धाचार्य कांबळे एन सी सर उदगीर, माजी तालुकाध्यक्ष आणि केंद्रीय शिक्षक बलांडे सर, जिल्हा संघटक advocate R Y Kamble sir आणि भारतीय बौद्ध महासभेचे इतर मान्यवर व्यक्ती, विविध स्तरातील मान्यवर व्यक्ती, नेतेगण, मित्रपरिवार, सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमले आहेत. तेव्हा मी श्रामणेर बौद्धाचार्य कांबळे एन सी सरांना विनंती करतो की पुढील विधीला त्यांनी सुरुवात करावी. सरांना विनंती.
उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, काल हा
कोण आहे?
तुकाराम पाटील यांच्यावर आघात झालेला आहे, आकस्मिक निधन झालेलं आहे.
कोण आहे?
त्यामुळे आपण शोक सागरामध्ये संपूर्ण बुडलेले आहोत. तेव्हा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा उदगीर आणि देवणीच्या वतीने भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य एम एम बलानी सर यांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न संपन्न होत आहे.
लफडे करताना बरं का नाही?
तेव्हा सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी तुम्ही उपस्थित आलेत, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तुम्हाला जाहीर अभिनंदन करतो उपस्थित असल्याबद्दल. आणि हे विधी होत असताना भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा उदगीर आणि देवणीच्या वतीनं श्रद्धांजली आदरांजली वाहण्यासाठी आपण सर्व एक मिनिट थांबणार आहोत. तेव्हा सर्वांना विनंती आहे या ठिकाणी सर्व सहकार्य करावं, जागेवरच एक मिनिट स्तब्ध राहावं अशी विनंती करण्यात. तत्पूर्वी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.